नमस्कार मित्रांनो, माझे नाव रुपाली आहे. मी एका छोट्याशा खेडेगावात राहत होती आणि म्हणतात ना, माणसाच्या आयुष्यात सुख दुःख येत असतात, पण माझ्या आयुष्यात जास्त करून दुःखच होते. लहानपणी बाबा वारले. आईने आणि आजीने मला फार कष्ट करून मोठे केले आणि फायनल इयरपर्यंत शिकवले. माझी आई मला सांगायची की मी लहानपणापासूनच फार हुशार होती आणि मला शिक्षणाची फार आवड होती. मी लहान असताना जेव्हा शाळेत जात होती तेव्हा मी फक्त काही दिवस रडले, त्यानंतर कधी शाळेत जाण्यासाठी मी रडली नाही, अशी माझी आई मला सांगायची. आणि मी नेहमी चांगल्या गुणांनी पास होत होती. शाळेतले तसेच आजूबाजूंची लोक माझ्या आईला सांगायचे की तुमची मुलगी फारच गुणी आहे आणि खूप हुशार आहे, ही मोठी होऊन नक्कीच काहीतरी बनणार. आईला हे ऐकून फार छान वाटत होते आणि तिने फार कष्ट करून मला शिकवले. माझ्या आईला माझ्या आजीची साथ होती. तिचे पण होत नसताना सुद्धा काम करायची. माझ्या आईने मला कधीच काही कमी पडू दिले नाही. वडील वारल्यानंतर माझी आईच माझी आई आणि वडील दोघांचीच जागा घेतली होती. जशी जशी मी मोठी होत गेले तसे तसे मला सर्व गोष्टी समजू लागल्या आणि आईने माझ्यासाठी खूप कष्ट केले. आपलं आयुष्य फक्त मला मोठं करण्यात घालवलं आणि चांगले शिक्षण दिलं. म्हणून मी निर्णय घेतला की मी पण काहीतरी बनणार. मी पाहायला पण चांगलीच होते. माझे फायनल इयरपर्यंत शिक्षण पूर्ण झाले आणि समोर बाहेरगावी जाऊन शिकायची इच्छा होती. पण तेवढ्यातच माझ्या आईला गावातल्या एका व्यक्तीने सांगितले की तुमच्या मुलीसाठी एक चांगले स्थळ आहे, मुलगा फार छान आहे, नोकरीवर आहे, तसेच त्याचे काम पण मोठे आहे, त्यामुळे तुमच्या मुलीला कधीच कोणत्या गोष्टीची कमी पडणार नाही. तसेच माझ्या आईला सांगितले की मुलीला तुम्ही आता बाहेरगावी पाठवत आहात, तिला खूप पैसे लागतील आणि एवढे शिकून काय करणार, शेवटी लग्नच करायचं आहे आणि एवढा चांगला मुलगा मिळत आहे तर तुम्ही ही संधी हातातून जाऊ देऊ नका. माझ्या आईला पण ह्या सर्व गोष्टी पटल्या. आई म्हणाली, ठीक आहे, पण मी एकदा माझ्या मुलीला विचारते आणि सांगते. नंतर माझ्या आईने मला सर्व गोष्टी सांगितल्या. आता प्रश्न पडला मला की लग्न करायचे की समोर शिकायचे. मला समोर शिकायचे असेल तर पैसा पण खूप लागणार होता आणि मी जर शिकले तर पैसे आणणार कुठून, हा प्रश्न पण माझ्यासमोर निर्माण होत होता.
त्यावेळी मला काही समजत होते, कारण शिकायची तर इच्छा होती, पण तेवढा खर्च हा आणायचा कुठून? आणि विचार आला की लग्न आज नाही तर उद्या करायचे आहे आणि मुलगा चांगला आहे, त्यामुळे आईला मी हो म्हणाले आणि आईने माझे लग्न करून दिले. माझे लग्न झाले आणि लग्नाच्या पहिल्याच रात्री मला कळले की माझा नवरा हा खूप दारू पितो. मी त्याकडे दुर्लक्ष केले आणि विचार केला की खुशीमध्ये घेतली असेल, पण हळूहळू माझ्यासमोर काही गोष्टी समोर येऊ लागल्या. त्यामुळे माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण माझा नवरा हा एक नंबरचा दारुडा होता. तसेच त्याच्यावर खूप कर्जसुद्धा होते. एवढेच नाही तर त्याला इतर व्यसनसुद्धा होते. त्यामुळे त्यांनी आपली घर आणि जमीन काय आणि तसेच काही गोष्टी गहाण ठेवल्या होत्या. गोष्ट इथपर्यंत संपली नाही तर अगोदर त्याचे लग्नसुद्धा झाले होते आणि त्याला मूळबाळ सुद्धा होते आणि त्याची बायको यामुळेच त्याला सोडून गेली होती की तो खूप कर्जबाजारी होता आणि दारुड्या होता. म्हणून सुरुवातीला काही दिवस फारच प्रेमाने वागला, पण हळूहळू तो माझ्यावर फार ओरडायचा आणि आपली मनमानी करायचा. एक दोनदा आम्ही त्याच्या प्रश्नाचे उत्तर दिले, पण त्यांनी माझ्यावर हात उचलला. केव्हापर्यंत या गोष्टी मी सहन करणार होती, कारण त्याचे हे दिवसेंदिवस वाढतच चालले होते. मी त्याला काही बोलले तर तो माझ्यावर फार जोरात ओरडायचा आणि मला मारहाण करायचा. पण जेव्हा या सर्व गोष्टी माझ्या समोर आल्या तेव्हा माझे तिथं थांबण्याची इच्छाच नव्हती. पण आईकडे बघून काही दिवस थांबले. मला या सर्व गोष्टी आमच्या घरच्या मोलकरणींनी सांगितल्या की ती अनेक वर्षापासून तिथे काम करत होती आणि आमच्या गावातील त्या माणसाने मला हा मुलगा दाखवला, त्याला पण काही मिळाले होते. काही दिवसानंतर ह्या गोष्टी खूप वाढू लागल्या आणि मला एकदा खूप त्रास झाला, म्हणून मी आईला फोन केला आणि सर्व गोष्टी सांगितल्या. आई तर खूप रडायला लागली आणि म्हणाली, माझ्याचमुळे सर्व काही झाले आहे, मी तुझे लग्न करून दिले. मी आईला समजावले, आई तुझी यात काहीच चूक नाहीये ग, माझा सासरा थोडा चांगला आहे होता, पण सासू आणि नवरा फारच विचित्र स्वभावाचे होते. एकदा ते नसताना मी सासऱ्याला म्हणाली, मी आपल्या घरी चालले आहे. तर ते म्हणाले, मी तुला थांबवू पण शकत नाही, कारण मला माहीत आहे यात माझ्या मुलाची चुकी आहे, म्हणून तुला वाटेल ते कर, कारण मला सर्व गोष्टी माहीत आहे. तसेच माझ्याने काही चुकी झाली असेल तर मला माफ कर. सासऱ्याच्या बोलण्यावरून मला फारच वाईट वाटत होते, पण मी आता तिथून निघून आपल्या घरी आले. मी घरी आल्यावर माझ्या आईला सविस्तर सर्व गोष्टी सांगितल्या, तर आई फार रडली. आजी पण रडत होती आणि म्हणाली, आता तू काही दिवस इथेच राहा. गावातील लोक अनेक गोष्टी करू लागल्या, पण आई त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होती आणि मी पण गावात छोटे मोठे काम करू लागली आणि विचार केला की मी लग्नाआधी जे स्वप्न बघितले होते ते आता पूर्ण करणार.
काही दिवस मी गावातच राहिले. माझ्याकडे काही पैसे पण गोळा झाले होते. मी मैत्रिणीला माझ्यासोबत झालेल्या सर्व गोष्टी सांगितल्या. माझी मैत्रीण म्हणाली, तू माझ्याकडे ये राहायला, मी घरी राहूनच अभ्यास करते. मी आईला सर्व गोष्टी सांगून दिल्या आणि आई म्हणाली, तू तुझ्या मैत्रिणीकडे जा आणि अधूनमधून घरी येत राहा. काही दिवसानंतर मी माझ्या मैत्रिणीकडे गेली आणि एक जॉब बघितला. माझा पार्ट टाइम जॉब होता, त्यामुळे माझा खर्च पण भागत होता आणि मी फार मन लावून अभ्यास करू लागली. मी दिवसा काम करायचे आणि घरी आल्यावर अभ्यास करायची. रात्रीसुद्धा मी फार वेळ अभ्यास करत होती. माझी मैत्रीण झोपून जायची आणि मी अभ्यास करत राहायची. 2-3 वर्ष फारच छान मन लावून अभ्यास केला आणि त्या अभ्यासाचे मला यश मिळाले. मला एक नोकरी लागली आणि नोकरी पण फारच छान होती. मला नोकरी लागली माहीत पडल्यानंतर मी पहिला फोन आपल्या आईला आणि आजीला केला. आईचा आनंद तर गगनात मावत नव्हता. त्यानंतर मी गावात आले. हळूहळू गावातल्या लोकांना सर्वांना माझ्या नोकरीबद्दल कळले आणि गावात माझा सत्कार झाला. काही दिवसानंतर मी नोकरीवर जॉईनिंग लेटर आले. आता मी तिथेच राहून नोकरी करू लागले. सुरुवातीला मी एकटेच राहायला आले होते. माझा पहिला पगार मिळाला तेव्हा आईला आणि आजीला नवीन कपडे घेऊन दिले. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि आता मी आई आजीला आपल्याकडे बोलावून घेतले. माझ्या नोकरीवर एक मुलगा होता. तो आणि मी सोबतच काम करत होतो. आमचे सतत बोलणे होत होते. तो फार चांगला होता मनाने, स्वभावसुद्धा त्याचा खूप चांगला होता. तर मला नेहमी कामात मदत करायचा आणि मला अनेक गोष्टी समजावून सांगायचा. कालांतराने त्याला मी आवडू लागली आणि एक दिवस त्यांनी मला लग्नासाठी मागणी घातली. मी त्याला माझ्यासोबत जे घडले ते त्याला सांगितले. त्याला म्हणाले की माझे लग्न झाले आहे, पण माझा नवरा माझ्याबरोबर व्यवस्थित वागत नव्हता, त्यामुळे मी त्याला सोडले. आधी तो विचारात पडला, त्यानंतर म्हणाला की मी विचार करून तुला सांगतो. काही दिवसानंतर त्याने मला सांगितले की मला तुझ्या सर्व गोष्टी मान्य आहे आणि मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. मी आईला आणि आजीला ह्या सर्व गोष्टी सांगितल्या तर ते दोघी सुद्धा खूप खुश होत्या. आता आमचे लग्न ठरले. लग्न फार चांगल्या प्रकारे पार पडले आणि लग्नानंतर मला काहीच त्रास झाला नाही. माझा फारच छान आहे. तो नेहमी माझी काळजी करतो, मला काय हवे नको ते सर्व काही बघतो. आणि लग्नाच्या दुसऱ्या वर्षी मला एक सुंदर बाळ झालं. आम्ही फार चांगल्या प्रकारे आपलं आयुष्य जगत होतो. मी आपल्या आईला गावात घर बांधून दिलं, तसेच त्यांना काम करायला मनाई केली. ते दोघी आता घरीच असतात आणि मी त्यांना महिन्याचे काही पैसेसुद्धा पाठवत असते. माझा नवरासुद्धा म्हणाला की तू आपल्या पगारातून घरी पैसे पाठवत जा, त्यांना आई आणि आजीला मदत करत जा.
त्यांना कामाला जाऊ देऊ नको. मी कधी कधी घरी येत असते. हे सर्व बघून माझी आई आणि आजी फारच खुश होते आणि आता तर नातू असल्यामुळे तिला फारच आनंद होतो. तर मित्रांनो, ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.